होते. मुस्लिम सैन्याबद्दल कुणीही माहिती देऊ शकत नाही. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी हे विधान केलंय. वाद वाढायला अबू आझमी कारणीभूत आहेत, असंही शिवेंद्रराजे यांनी म्हटलंय.
आता ते एवढे वर्ष राजकारणात आहेत तर मग त्यांनी बोलायलाच नाही पाहिजे होतं. ते जर संभाजी महाराजांवर बोललेच नसते तर हे सगळे पुढचे त्याचे रिपरकशन म्हणा किंवा प्रतिक्रिया म्हणा किंवा त्याच्यावर जे हे आज जे प्रत्येकाचे वेगवेगळे व्ह्यूज यायला लागले हे आलेच नसते. आता तुम्ही बोलताय हे माहीत असताना किंवा ह्याचा परिणाम काय, परत तुम्ही माफी पण मागता, परत म्हणता संभाजी महाराजांबद्दल आमचं काही हे नव्हतं आहे. मग संभाजी महाराजांबद्दल बोलायचं कशाला, काही नव्हतं तर गरजच नव्हती बोलायची आणि एवढं राज्यात सगळं पेटवून देण्याची. हिंदू खाटीक समाज तर पहिल्यापासून आहेत, मुस्लिम पण खाटीक समाज आहे. शेवटी मटण कुणाकडनं घ्यायचं हा ज्याचा त्याचा आहे. आणि राणे साहेबांनी पण ते जे काय म्हणतो आपण म्हणजे सर्टिफिकेशन ते ज्यांना त्यांचं हे असेल किंवा हिंदू खाटका त्यांनी तिथनं घ्यावं, ज्यांना दुसरीकडनं घेणं मुस्लिम यांच्याकडनं योग्य वाटतंय त्याला काही हे नाही. त्यांनी काय असं मला नाही वाटत की राणे असं म्हटलेत की मुस्लिम खाटीक समाजाकडनं घेऊच नाही.